देशाचे नेते जाणता राजा माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त ना रोड अनुराधा चौक नवनाथ फ्रेंड सर्कलच्या वतीने लाडू वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमात उपस्थित ज्येष्ठ नेते निवृत्ती महाराज अरिंगळे, रोड अध्यक्ष मनोहर मामा कोरडे, विनोद देशमुख, आबासाहेब रा- रामदास बाबा सदाफुले, सुनील महाले, रा आयस भाई शेख, अंबादास शेठ गवळी, रवी किरण घोलप, मंगेश लांडगे, चैतन्य देशमुख घोलप, अरविंद भालेराव, बाळासाहेब शिंदे, यशवंत मोरे, वाल्मिक बागुल, जमशेद वस्ताद, तुषार पडोळ, गौतम पगारे, रितेश केदारे, यश बच्छाव, रमेश लवटे, भाऊसाहेब खालकर, भालेराव sir, Sanjay Porje, doctor Muthal, R D Jadhav आदी उपस्थित होते.
पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते, या देशाचे युगपुरुष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज पंच्याऐंशी वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिक रोड परिसराच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देत आहे. पवार साहेब म्हणजे देशासाठी एक मोठं असं रसायन आहे आणि त्यांच्या या वयातही ते अजूनही राजकारणामध्ये सक्रिय आहेत. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात, कार्यकर्ते घडवण्याचं कार्य करतात कार्य करतात. पवार साहेबांचं व्यक्तिमत्व म्हणजे असं आहे की देशातल्या, राज्यातल्या, सर्व जिल्ह्यातल्या, सर्व तालुक्यातल्या, सर्व गाव खेड्यामधला कार्यकर्ता त्यांना परिचित आहे, त्याला ते नावाने ओळखतात. अशा या व्यक्तिमत्वात मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आमच्या या नवनाथ ग्रुपच्या वतीनं पवार साहेबांचं आयुष्य सुख समाधानाचं, भरभराटीचं जावं, त्यांना आई तुळजाभवानी चांगलं असं आयुरारोग्य द्यावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या परिसरातील आमदार सरोजताई आहिरे असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या वतीनं पवार साहेबांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पवार साहेब आगे बढ़ो, पवार साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है. हम तुम्हारे साथ है.
वाढदिवसाच्या वाढदिवसाच्या.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा.